हा तर मित्रांनो, नमस्कार. आजचा आपला जो टॉपिक आहे तो आरोग्याशी आपल्या रिलेटेड आहे, कारण या थंडीने वाढत आहेत हृदयविकाराचे व ब्रेन स्ट्रोकचे बळी. तर आपण पाहतो की मागील आपल्या यावर्षी यवतमाळ जिल्हा असेल, त्यानंतर विदर्भ असेल, तापमान जे आहे मित्रांनो तर ते 8 ते 10 अंश इथपर्यंत खाली आलेलं आहे. आणि या अशा सगळ्या आजच्या परिस्थितीमध्ये जे ग्लोबल वॉर्मिंग आहे त्याचाही इम्पॅक्ट याच्यावरती मित्रांनो झालेला आहे. आणि आपण यावर्षी पाहिलं की जास्त पाऊस आणि जास्त धुकं व जास्त थंडी ह्या तिन्ही गोष्टी या आपल्याला हिवाळ्यात यावर्षी बघायला मिळाल्या. तर या दैनंदिन जीवनात आपण पाहिलं की बरेचसे ब्रेन स्ट्रोकचे प्रकार घडत आहेत. कारण याचं काय होतं की मेंदूला आपल्या रक्तपुरवठा होतो कमी होतो आणि ज्या आपल्या धमन्या आहेत तर त्यामध्ये योग्य ते रक्तपुरवठा यावेळेला होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे? आपलं दैनंदिन जे जीवन आहे मित्रांनो तर ते अयोग्य पद्धतीने आपण जगत आहे. सध्या आम्ही आता जी दैनंदिन आमची वॉकिंग आहे हे रेल्वे ट्रॅकनीच मित्रांनो आम्ही आलेलो आहे. परंतु ही सुतगिरणी आपल्या सगळ्यालाच माहीत आहे ती किती किलोमीटर आहे आणि या सुतगिरणीच्या साईडला जी आपली रामदासजी आठवले सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो तर ती त्या साईडला दिसत आहे. म्हणजे सांगण्याचा मतलब हाच आहे की आपलं दैनंदिन आरोग्य, आपलं दैनंदिन जीवन आपण कसं जगत आहे तर त्यावरच आधारित आहे. तर आपण जी वॉकिंग आहे आणि आपला आहार म्हणजे आपण व्यायाम करणं फार गरजेचं आहे. रोज आपला समजा स्वतःसाठी आपण 24 तास जगतो, त्या 24 तासापैकी आपले 5 ते 6 तास वर्किंगमध्ये जातात. आणि जर आपण अपडाऊन करत असाल तर अपडाऊन करण्यामध्ये मित्रांनो आपले 2.5 ते 3 तास जातात. मग ह्या सगळा जर आपण 6 आणि 3 जे अपडाऊन करतात ते 9 तास चालले आणि 9 तासापैकी आपण जर स्वतःला 1 तास दिला मित्रांनो तर निश्चितपणे जी आहे तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यास 100% मदतच होणार आहे. आणि मला एक दोन मित्र असे कमेंट करत होते, काहीच घेणं देणं नाही, आपल्या आरोग्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण आम्ही वॉकिंगला येत असतो, ही आपली मफलर आहे आणि साधं आपलं हे स्वेटर आहे, आतमधून एक टी शर्ट आहे, बस ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. आणि आपला आहार आपलं नियोजन करत असताना जास्त तेलकट पदार्थ आपण घेणं टाळा आणि याच्या माध्यमातून आपले झोप महत्त्वाची आहे. कारण आज स्ट्रेस जे आहे, पैसा भरपूर आहे, आज ग्रामीण भागाचाही आपला डेव्हलप होत आहे, हे आपला रेल्वे मित्रांनो या ठिकाणी डेव्हलप होत आहे. आपण बघतो पैसा आपल्याकडे भरपूर आहे, परंतु जे समाधान आहे म्हणजे एखादं ग्रामीण भागात जे आहे तर साधारणतः आपण पाहतो की कमी जमीन असताना किंवा मजूर शेतमजूरही असताना त्याचं जे दैनंदिन जीवन मित्रांनो तो जगतो, तर हा जीवन तो चांगल्या पद्धतीनं जगतो आणि आरोग्यमय जगतो. आणि रोज त्याचा आहार जो आहे तर आपल्या आहारातही जे आहे तर ते नैसर्गिक पदार्थ जे आहेत मित्रांनो तर ते चांगले असतात. म्हणजे हरभऱ्याची भाजी, सीजनेबल फ्रूट, ह्या सगळ्या गोष्टी. आणि या माध्यमातून रोज स्वतःला 1 तास द्या ना, कारण 24 तास आहे. आणि विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्यांनी पण 1 तास आपला स्वतःला व्यायामाला, ध्यानाला याला द्या आणि रोज अभ्यास करा. दैनंदिन आपल्या जीवनात आपण योग्य तो आहार संतुलन आणि प्रोटीन जे काही आहे घटक हे सगळे डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या.
परंतु व्यायाम कसा केला पाहिजे, वॉकिंगचे अनेक फायदे आहे मित्रांनो. तर बरेचदा काय असते, निंदकाचे घर असावे शेजारी, आपण बरेच उदाहरण घेतो, परंतु बरेच लोक आपल्यावर निंदा करतात की असं काय आहे, तसं काय, त्याचा काहीच विचार करू नका, कारण तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं म्हटलं जातं. अध्यात्म माणसाला ह्या गोष्टी शिकवतं. तर आपण दैनंदिन आपली वॉकिंग स्वतःसाठी 1 तास द्या आणि आपल्या व्हिडिओला पण एक लाईक द्या, एक फॉलो द्या, एक सबस्क्राईब द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.